धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग, पाचोड पैठण रस्ता आणि बाजार मैदान अशा एकूण 7 अवैध दारूच्या अड्ड्यांवर साठवलेल्या दारूच्या बॉटल जप्त करत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संतोष झगडे यांनी या अड्ड्यांवर जेसीबी चालवली आहे. पाहुयात. पैठण तालुक्यातील पाचोड येथे गेल्या अनेक वर्षांपासून बिनधास्तपणे सुरू असलेल्या अवैध दारूच्या अड्ड्यावर प्रथमच राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाईचा बडगा उगारून धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गासह बाजार मैदानातील अवैध अड्ड्यांवर जेसीबी चालवून दुकाने नष्ट केली आहे. पाचोड येथे अवैध दारूच्या धंद्यांनी डोके वर काढले होते. येथे ठिकठिकाणी अवैध दारूचे अड्डे थाटण्यात आले होते. दारूबंदी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संतोष झगडे आणि राज्य उत्पादन शुल्क उपअधीक्षक क्षीरसागर यांनी अचानक आपल्या पथकासह पाचोड येथे दाखल होत सर्वप्रथम दुकानांची गोपनीय माहिती घेतली आणि धुळे सोलापूर महामार्ग तसेच पाचोड पैठण रस्ता येथील 2 गाळ्यांमध्ये आणि बाजार मैदानात कारवाई करून 7 अवैध दुकानांमध्ये साठवलेल्या दारूंच्या बॉटल जप्त करून अवैध दारू विक्रीसाठी उभारलेल्या पत्र्यांच्या शेडमधील दारूचे अड्डे नष्ट केले आहेत. या प्रकरणी राजू शेंडगे, गोविंद गवारे, आकाश म्हस्के, सोनू म्हस्के, शिवाजी डुकळे, आप्पासाहेब शेळके, राम भालसिंगे सर्व राहणार पाचोड, तालुका पैठण यांच्यावर अवैध दारू अड्डे चालवल्याबाबत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod.